रुग्णसेवेतील नवनवीन सुविधा आणि गुणवत्तापूर्ण उपचार यासाठी ओळखले जाणारे निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल आता महाराष्ट्रातील पहिले सी जी एच एस आणि ई सी एच एस मान्यताप्राप्त आयुर्वेद हॉस्पिटल बनले आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी, निवृत्त सैनिक, संरक्षण कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना कॅशलेस उपचार आणि विमा परताव्याच्या सुविधा आता उपलब्ध झाल्या आहे. या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म, वातरक्त, त्वचारोग, स्त्रीरोग, वंध्यत्व, पचनसंस्था, अस्थिरोग, त्याचप्रमाणे वेदना नियमन अशा अनेक विभागात अत्याधुनिक आयुर्वेद आधारित उपचार सुविधा उपलब्ध आहेत. अनुभवी वैद्यकीय तज्ज्ञ, एन ए बी एच मान्यताप्राप्त रुग्णसेवा तसेच आधुनिक डायग्नॉस्टिक सुविधांमुळे रुग्णांना विश्वासार्ह आणि परिणामकारक उपचार मिळत आहेत.
मध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. आपण बघतो की आजकाल वंध्यत्वाचं वाढतं प्रमाण आहे किंवा स्त्रियांचे जे वेगवेगळे आजार आहेत की ज्यामध्ये पी सी ओ डी आहे, ट्यूब ब्लॉक असणं आहे, लो एम एच आहे, की या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना बाळ होण्यास कुठेतरी अडथळा निर्माण होत आहे. आणि असे पेशंट जे आहेत ते बरेचदा आधुनिक उपचार घेऊन आपल्याकडे येत असतात, पण तरीही त्यांना ते पाहिजे तेवढे रिझल्ट तिथं मिळत नाहीत. आणि त्या उपचार घेत असताना त्यांचा पैसा प्लस त्यांचं जे मानसिक खच्चीकरण होत असतं तर ते होऊ नये यासाठी निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल काम करतं. निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये पेशंट आल्यानंतर त्याचा आपण प्रॉपर पद्धतीने स्क्रुटिनाइज करतो, त्याला प्रॉपर त्याचे हेतू काय आहेत, म्हणजे हा आजार कशामुळे झाला आहे, त्याचा आजाराचं त्याला पूर्ण एक्सप्लेनेशन दिलं जातं की ह्या आजाराची संप्राप्ती कशी घडली आणि त्याच्यावरची जे उपचार आहेत ते त्याला योग्य रीतीने सांगितले जातात. ज्यामध्ये त्याची लाईफस्टाईल मॅनेजमेंट हा सर्वात मोठा पार्ट असतो, ज्यामध्ये आपण आहार आणि व्यायामाद्वारे त्यांना हे मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर गरज पडली तर आयु औषधं आणि पंचकर्म ह्या दोन गोष्टी आपण त्यांना देतो. आणि त्याच्यामधून जे सात आठ नऊ वर्षाची प्रेग्नन्सीसाठी जे लढत आहेत अशा रुग्णांना आपण एक आठ ते नऊ महिन्यातच खूप सुंदररित्या रिझल्ट आयुर्वेदाने देऊ शकतो. तसेच आपण एक निर्विकार बाळ ही कन्सेप्ट काढली आहे की जेणेकरून सामान्य जनमानसांमध्ये बरेचदा असं होतं की आयुर्वेद एवढं प्रभावी काम करतं हे जनसामान्यांना माहीत नाही, हे माहीत व्हावं यासाठी आपण निर्विकार बाळ ही कन्सेप्ट काढलेली आहे की ज्यामध्ये आपण पेशंट आपल्याकडे कोणत्या कारणासाठी आला होता, त्याला आपण काय उपचार केले आणि त्याला किती महिन्यात रिझल्ट मिळाले हे आपण ते निर्विकार बाळ थ्रू लोकांना सांगत असतो की जेणेकरून त्यांना त्यांचा आजार त्यामध्ये दिसतो. की यामध्ये तुम्ही जर इथे बघितलं की जे पोस्टर लावलेलं आहे त्यामध्ये ट्युबल ब्लॉक आहे, लो एम एच आहे, पी सी ओ डी आहे, तसेच थिन एंडोमेट्रियम आहे. या सगळ्या आजारांवरती आपल्याकडे प्रभावी उपचार होतात आणि ते आपण पंचकर्मा थ्रू किंवा औषधा थ्रू हे सगळे पंचकर्म उपचार निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये करत.
याचबरोबर खरं तर आयुर्वेदामध्ये सुद्धा एम्प्लॉयमेंट यावी, आयुर्वेदामध्ये सुद्धा एक नोकरीची संधी मिळावी यासाठी निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलने आर ए व्ही रजिस्टर्ड म्हणजे राष्ट्रीय आयुर्वेद विद्यापीठ मान्यता प्राप्त पंचकर्माचा थेरपिस्ट कोर्स आपण सुरू केलेला आहे. म्हणजे केंद्रीय आयुष मिनिस्ट्री आहे याचा मान्यता प्राप्त पंचकर्माचा थेरपिस्ट कोर्स असलेलं महाराष्ट्रातलं हे पहिलं हॉस्पिटल्स आहे. याच्या माध्यमातून यांना एम्प्लॉयमेंट म्हणजे जे काही सामान्य दहावी बारावीची मुलं आहेत त्यांना एम्प्लॉयमेंट मिळू शकेल. पंधरा ते चाळीस हजारापर्यंत त्यांना याच्या माध्यमातून पगार मिळू शकेल. तसंच बाहेरच्या देशात सुद्धा ही मुलं जाऊन काम करू शकतील. आता मला कालची रिक्वायरमेंट आहे, यू एसमध्ये आपल्याला पंधरा थेरपिस्ट हवेत, चांगलं इंग्लिश कम्युनिकेशन्स असलेले. म्हणजे बघा की आपण विचार करतो की बाहेरच्या देशात जायचं म्हणजे खूप मोठं शिक्षण असायला हवं, पण आयुर्वेदाच्या माध्यमातून तुम्ही जरा थोडीशी इंग्लिश कम्युनिकेशन स्किल असेल, बारावी पास जरी असाल तरी तुम्हाला हा कोर्स करून तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये जाणं शक्य आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या निर्विकारची जी जर्नी आहे ती जवळपास इथं अठ्ठावन्न प्लस स्टाफ काम करतो आणि त्याच्या माध्यमातून ही रुग्णांची सेवा दिली जाते. सात प्लस पंचकर्म रूम्स आहेत, ॲडमिटसाठी पंधरा बेड्स इथं उपलब्ध आहेत. याच पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रात एक सामाजिक बांधिलकी म्हणून पस्तीस हजारापेक्षा जास्त झाडं आमच्या अविरत श्रमदान या संस्थेच्या माध्यमातून आम्ही लावली आणि त्याचं संवर्धन सुद्धा केलं आणि आजही ते करत आहोत. म्हणजे सामाजिक बांधिलकी सुद्धा आपली तेवढीच महत्त्वाची आहे ज्यावेळेस आपण ही औषधं वनस्पतींची वापरत असतो त्यावेळेस. अशा पद्धतीने निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल काम करतं. याचीच एक विंग आहे जी सुख दाम्पत्य किंवा बाळकांना दाम्पत्याला सुख उपलब्ध करून देण्यासाठी वंध्यत्व निवारण याबद्दल मी मॅडमला विनंती करतो की त्यांनी याबद्दल थोडंसं सांगायचं.